MR academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणाऱ्या जिल्हा परिषदच्या धर्तीवर मुख्य अंगणवाडी सेविका पर्यवेक्षिकाच्या पदाकरता अत्यंत महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्राचे पोलीस दलाचे मुख्यालय कुठे आहे? तर मुंबई या ठिकाणी महाराष्ट्राचे पोलीस दलाचे मुख्यालय आहे. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 2 नंबरचा आहे असा आहे, होमगार्डचा प्रमुख कोण असतो? तर महासमादेशक हा होमगार्डचा प्रमुख असतो. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 3 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता अधिकारी सर्वात वरिष्ठ दर्जाचा आहे? तर उपविभागीय अधिकारी हा वरिष्ठ दर्जाचा आहे. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 4 नंबरचा असा आहे, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कोणत्या शहरामध्ये आहे? तर महाराष्ट्र पोलीस अकॅडमी ही नाशिक या शहरामध्ये आहे. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 5 नंबरचा असा आहे, म्हैसामाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 6 नंबरचा असा आहे, खालीलपैकी सस्तन पक्षी कोणता आहे? खालीलपैकी सस्तन पक्षी हा वटवाघूळ हा आहे. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 7 नंबरचा असा आहे मित्रांनो, शिवरायांच्या सर्वात मोठा सिंहासनारूढ पुतळा कुठे उभारण्यात आलेला आहे? तर नागपूर या ठिकाणी शिवरायांचा सर्वात मोठा सिंहासनारूढ पुतळा उभारण्यात आला आहे. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 8 नंबरचा असा आहे, वाक्य पूर्ण झाले हे दर्शविण्यास वाक्याच्या शेवटी कोणते चिन्ह वापरतात? तर पूर्णविराम हे चिन्ह वापरतात. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 9 नंबरचा असा आहे, दोन छोटी वाक्ये जोडताना उभयान्वयी अव्ययाच्या आधी कोणते चिन्ह दिले जातात? तर या ठिकाणी अर्धविराम हे चिन्ह दिले जातात. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 10 नंबरचा असा आहे, वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास कोणते चिन्ह वापरतात? अपूर्णविराम हे चिन्ह वापरतात. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे, तलाट्याच्या कार्याला काय म्हणतात? तलाट्याच्या कार्याला सजा असे म्हणतात. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 12 नंबरचा असा आहे, तकावी अथवा तगाई काय आहे? तर कृषी कर हे आहे. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 13 नंबरचा असा आहे, जिल्हाधिकारी म्हणून जिल्हाधिकारी कार्य करतो हे विधान टिंबटिंब आहे, तर बरोबर आहे. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 14 नंबरचा असा आहे मित्रांनो, देशातील 4G wifi सेवा देणारी पहिली नगरपालिका कोणती? इस्लामपूर ही पहिली 4G wifi सेवा देणारी देशातील पहिली नगरपालिका आहे. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 15 नंबरचा असा आहे मित्रांनो, जिल्हाधिकारीवर कोणाचे नियंत्रण असते? तर विभागीय आयुक्त यांचे जिल्हाधिकारी यांच्यावर नियंत्रण असते. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 16 नंबरचा असा आहे, ट्विटरचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ट्विटरचे नवीन CEO म्हणून लिंडा याकारिनो यांची नियुक्ती करण्यात आली आहे. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 17 नंबरचा असा आहे, हवेतील घटकात 78% असतो. हवेतील घटकात 78% असतो, तर नायट्रोजन हे 78% असतो. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा असा आहे, फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार हा एन चंद्रशेखरन यांना देण्यात आला आहे. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा असा आहे, श्री झाकीर हुसेन यांना 2023चा कोणता पुरस्कार मिळाला आहे? तर पद्मविभूषण हा पुरस्कार मिळालेला आहे. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 20 नंबरचा असा आहे, श्री झाकीर हुसेन यांना कोणत्या क्षेत्रात पद्म पुरस्कार मिळाले आहे? तर कला या क्षेत्रामध्ये पद्म पुरस्कार मिळालेला आहे. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 21 नंबरचा असा आहे मित्रांनो, समान नागरी कायदा लागू करणारे हे देशातील पहिले राज्य ठरणार आहे. तर उत्तराखंड हे देशातील समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 22 नंबरचा असा आहे, भारतातील एकमेव राज्य आहे ज्यात समान नागरी कायदा आहे. तो गोवा हे राज्य एकमेव भारतातील राज्य आहे ज्यात समान नागरी कायदा आहे. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 23 नंबरचा असा आहे, समान नागरी संहिता कलम काय आहे? तर 55 ही समान नागरी संहिता कलम आहे. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 24 नंबरचा असा आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर न्यायमूर्ती रमेश धनुका हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहे. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 25 नंबरचा असा आहे, महाराष्ट्र पोलीस दलातील पहिल्या महिला IPS अधिकारी कोण? तर कांचन चौधरी आचार्य भट हे आहेत. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 26 नंबरचा असा आहे, म्हैसामाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 27 नंबरचा असा आहे मित्रांनो, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांना त्यांच्या पदाची शपथ कोण देतो? तर राज्यपाल हा त्यांना त्यांच्या पदाची शपथ देतो. सी हे ऑप्शन करेक्ट आहे.
प्रश्न क्रमांक 28 नंबरचा असा आहे मित्रांनो, संसद भवनाची नवीन इमारत कोणत्या प्रकारची आहे? संसद भवनाची नवीन इमारत ही त्रिकोणी प्रकारची आहे. सी ए ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 29 नंबरचा असा आहे मित्रांनो, संसदेमध्ये लोकसभा आसन क्षमता किती आहे? संसदेमध्ये लोकसभा आसन क्षमता ही 888 इतकी आहे. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. लोकसभेमध्ये संसदेमध्ये लोकसभा आसन क्षमता 888 आहे. बी ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 30 नंबरचा असा आहे, MH 51 हा कोणत्या जिल्ह्याचा RTO क्रमांक आहे? MH 51 हा कोणत्या जिल्ह्याचा RTO क्रमांक आहे? तर कोल्हापूर या जिल्ह्याचा MH 51 हा RTO क्रमांक आहे. सी ए ऑप्शन करेक्ट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचा आहे, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न मुख्य अंगणवाडी सेविकेसाठी व पर्यवेक्षकासाठी आपण घेऊन आलेलो आहोत. म्हणून हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि MR academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.